काम घरातले किती काम करावं, किती पसारा पसारा करून ठेवलाय बाई लेकरांनी तर. काय बाई घरात किती राडा करते ग बाई, काम करून करून मला वैताग आला.
काय ग वहिनी, काय झालंय तुला वैतागायला? काय ग, ही घरात काय पसारा ठेवलाय? काय हे ग बा, भांडी तिथ जिथल्या तिथं पडले, सगळा पसारा तसंच आहे. जरा घर स्वच्छ टापटीप ठेवत जा. देखो देखो मुझे भूल न जाना, मैं रहूंगा अकेले में मुझे लेके चलो ना. अगं वहिनी, माझ्यासाठी एक कप चहा करतेस का? डोकं लय दुखायलंय ग माझं.
होय होय होय, गाणं म्हणताना बरं ठणठणत नव्हतं, लेके चलो ना लेके चलो ना.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
अहो ताई, सकाळपासून तुमचा हा पाचवा कप आहे, नुसतं तुमचं डोकं ठणठणतंय.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आता माझ्या चहाचं पातेलं ठणठणायला लागलं.
खत्म, बाय बाय, tata, good bye.
तुम्ही पण ना जरा माहेरी आल्यावर नीट दोन शब्द तर बोलावेत. बर, ते आईचा हार कुठे सोन्याचा जो मागच्या वेळेस लग्नात घातला होता?
तो तो कशाला पाहिजे, आहे की लॉकर मध्ये.
अगं उद्या माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बारसं आहे आणि तुला दोन्ही पण भावाचा तिथं हिरवा होतोय, म्हणजे माझ्या सासरकडनं पण वाटेल काय हिच्याकडनं भरभूक.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. ओ बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी.
काय चेष्टा करताय ताई, तो हार माहित आहे ना कुणाचा आहे? तुमच्या आईंचा आहे. त्यांचा प्राण अडकलाय त्या हारामध्ये. तो जर हार हरवला बिरवला ना, त्यांच्या अंगात महिषासूर मर्दिनी मग प्रकट होईल आणि तुमचं बी आणि माझं बी काय खरं नाही मग.
अगं वहिनी, तू आहेस की ग. मी फक्त दोनच तास ते हार घेऊन जाते आणि परत आणून हा असं माघारी ठेवते. तू घे की तोपर्यंत सांभाळून.
अगं बाई ने, पण तुला एक सांगते, तू जर तो हार हरवला ना, तुझा भाऊ तुला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकेल आणि मी घराबाहेर पाटील नो एंट्री म्हणून.
वा, काय हार दिसतंय. अगं वहिनी, हा हार माझ्यावर किती छान दिसतोय ना.
गाइस, इन साउंड इफेक्ट्स को आप अपने वीडियो में आराम से यूज़ कर सकते हो, कहीं से कोई कॉपीराइट नहीं आएगा।
कसं मी एकदम अप्सरा दिसते ना.
बस वीडियो को लाइक एंड चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना दोस्तों, क्योंकि इनको कलेक्ट करने में बहुत मेहनत लगता है।
अगं अप्सरा, अहो ताई, अप्सरा तर तुम्ही दिसतायच, पण हा हार ना तुम्ही उलटा घातलाय, उलटा.
तो आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक अपना ख्याल रखें।
काय वहिनी, तुम्ही तर काय माझी चेष्टाच करत असता. बर वहिनी, मी निघते आता.
अहो ताई, जेवण तर करून जा ना.
नको नको बाई, मी काय तिथे जाऊन नुसतं पाळण्यात हलवत बसणार नाही. तिथं माझ्या ताटात पनीर लोळणार आहे, पनीर.
का काय झालं, एवढ्या लवकर का बरं आला? पनीर संपलं का काय?
अगं वहिनी, अनर्थ झाला, अनर्थ. तो हार हार
काय काय? अगं काय हार हार करायली, पुढचं बोल की. हरवलं का काय बाई?
अगं नाही ग वहिनी, तो हार ना मी काढताना माझ्या गळ्यातून तुटला, त्याचे दोन तुकडे झाले. आता आई मला जिवंत नाही सोडणार.
बाप रे, आता काय खरं नाही तुमचं. तर काय करायचं, सासूबाई मंदिरातून परत येत असतील, आता आलं की पहिला ते कपाटात जाऊन हार आहे का बघते.
अगं वहिनी, प्लीज मला वाचव. दादाला सांगून आपण हा हार सोनाराकडे नीट करायला देऊया, प्लीज.
अहो ताई, कशाला एवढा घाबरताय?
अहो काय तुम्ही हसताय, आई आपल्याला घराच्या बाहेर काढेल.
अहो ताई, तो हार सोन्याचा नव्हता.
काय मग?
कसं फसवलं?